नमस्कार यूट्यूब मंडळी, सध्या छोट्या पडद्यावरच्या मालिका खूपच चर्चेत आहेत. काही मालिकांच्या कथानकाचा परिणाम टी आर पीवर चांगला होताना दिसत आहे, तर काहीचा उलट परिणाम देखील होतोय. अशातच एक मालिका त्याच्या नव्या प्रोमोमुळे चर्चेत आली आहे. या मालिकेत दाखवण्यात आलेल्या दृश्यावर प्रेक्षक संताप व्यक्त करतात. झी मराठीची लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे paru. या मालिकेचा प्रेक्षकांचा अल्पावधीतच चांगला प्रतिसाद मिळाला आहे. paru आणि आदित्यची जोडी हिट झाली आहे, तर अहिल्यादेवी भूमिकेलाही प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. पण आता ही मालिका प्रेक्षकांच्या निशाण्यावर आली आहे. या मालिकेवर प्रेक्षक संताप व्यक्त करतायत. एवढेच नाही तर मालिका बंद करण्याचीही मागणी होते. नुकताच paru मालिकेचा नवा प्रोमो झी मराठीने शेअर केला आहे, ज्यात दाखवलेल्या एका सीनवर प्रेक्षक भडकले आहेत. या मालिकेत एक नवं वळण येणार असं दाखवण्यात आलं आहे. प्रोमोच्या सुरुवातीलाच दामिनी अहिल्यादेवीच्या अवतारात पाहायला मिळत असून ती पारूचा भाऊ गणीला काठीने बेदम मारहाण करताना दिसत आहे. आदित्य कुठं आहे? पारूने आदित्यला किडनॅप केलं का? असं विचारत दामिनी छोट्या मुलाला मारहाण करत आहे, तर त्याच वेळी दिशा हसत आहे. हाच सीन पाहून प्रेक्षक भडकले आहेत. काही प्रेक्षकांनी कमेंट देखील केले आहे, सिरियल नावाचं मूळच उपसून टाका एकदाच. लेखक डोक्यावर पडलाय काय? एवढ्या लहान मुलाला मारत आहेत, त्या देवी आईला मारा, बस करा हा फालतूपणा. हे असं काही दाखवायचं असेल तर मालिका बंद करा, अशा कमेंट करत मालिका बंद करण्याची मागणी केली आहे. यावर मालिकेच्या निर्मात्यांनी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. आता प्रेक्षकांच्या भावनांचा मान ठेवून हा सीन काढून टाकण्यात येणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर आपले काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.